नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण महाडीबीटीचीच एक योजना पाहणार आहोत, ज्यामध्ये 100% अनुदानावरती कापूस वेचणी बॅग मिळणार आहे. तर त्यासाठीचा अर्ज कसा करायचा तर आपण पाहूयात. तर सर्वप्रथम डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये महाडीबीटी योजनेची जी लिंक दिलेली आहे त्यावरती जा, ती ओपन करा. वेबसाईटवरती गेल्यावरती तुम्हाला अर्जदार लॉग इन हा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करा. अशी वेबसाईट ओपन होणार आहे. त्यामध्ये उजव्या साईडला वरती कोपऱ्यामध्ये अर्जदार लॉग इन हा पर्याय आहे. लॉग इन करण्यासाठी ID आणि पासवर्ड वापरून लॉग इन करायचे आहे. तसेच आधार कार्डचा नंबर वापरूनही इथे तुम्ही लॉग इन करू शकता. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं की आधार कार्ड वापरून कसं लॉग इन करायचं आहे. तर आपण परत तुमचा आधार नंबर यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या आधार नंबरवरती एक OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आणि त्यानंतर OTP तपासा ह्या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये प्रोफाईल स्थिती असं त्या पेजवर लिहिलेलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला अर्ज करा असा एक पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करायचा आहे. त्याचं हे असं पेज असणार आहे. अर्ज करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता आपल्याला कापूस वेचणी बॅगसाठी अर्ज करायचा आहे, त्यामुळं बियाणे, औषधे, खते ह्या पर्यायावरती क्लिक करा आणि हे बाकीचे पर्याय आहेत. जर तुम्हाला आपण पाठीमागच पाहिलं की स्प्रे पंपसाठी जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी कृषी यांत्रिकीकरण आहे. त्यानंतर बरेच पर्याय दिलेले आहेत. आता तिथे दिलेला जो फॉर्म आहे तो भरायचा आहे, बियाणे, औषधे व खतं, आणि त्याखाली काही ऑप्शन दिलेले आहेत तर ते भरायचे आहेत. त्यामध्ये तुमचं गाव, तालुका, गट क्रमांक निवडायचं आणि मुख्य घटक पर्यायामध्ये अनुदानावर बियाणे व औषधे, खतांचे वाटप हा प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर पुढे बाब निवडा या पर्यायामध्ये साठवणूक सुविधा हा प्रकार निवडा. पिकामध्ये कापूस निवडा, अनुदान हे कापूस वेचणी बॅगसाठीचं आहे ते निवडा. आता क्षेत्र तिथे टाकायचं आहे. क्षेत्रामध्ये तुम्हाला एकरमध्ये नाही तर हेक्टरमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर खाली एक चेक्स बॉक्स आहे, तिथे लिहिलेलं आहे की मी संपूर्ण माहिती, त्या बॉक्सवरती क्लिक करा. त्यानंतर पुढे जतन करा ह्या पर्यायावरती क्लिक करा. आता अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्या इथेच अर्ज केलेल्या बाबी हा पर्याय आहे, त्यावरती क्लिक करा. या पर्यायावरती तुम्हाला दिसेल की तुम्ही कोणते अर्ज केलेले आहेत, किती अर्ज केलेले आहेत किंवा आत्ता जो अर्ज केलेला आहे तो अर्ज तिथे दिसणार आहे. या योजनेची अर्ज करण्याची तारीख ही 31 ऑगस्ट आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. काही नवीन माहिती आली तर शेअर केली जाईल. धन्यवाद.